ब्रह्मदेव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती वन्यदानि स्मरणित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. ग्रंथराज तोंडओळख, लेखक डॉक्टर रा प्र पारनेरकर पी एच डी. प्रकरण तिसरे, बुध्दिवाद्यांची जीवनाकडे पाहण्याची दृष्टी, पान क्रमांक चौवेचाळीस. जन्माला आलेल्या माणसास जर कोणती तीव्रतम इच्छा असेल तर ती जगण्याचीच होय. ही इच्छा पूर्ण झाल्यानंतर त्यास आपण वाटेल तसे जगावे असे वाटत नसून सुखाने आपल्या मनासारखे जगावे असे वाटत असते. ही त्याची इच्छा स्वयंभू आहे. त्याने ती बाहेरून उसनी आणलेली नाही किंवा कुठल्याही परकीय परिणामापासून निर्माण झालेली नसून ती ईश्वर निर्मित आहे. तेव्हा सुखाने जगण्यासाठी विचार करण्यास तो प्रवृत्त झाला. या प्रवृत्तीतूनच अनेकविध शास्त्रांचा पसारा त्याने मांडला. हे करीत असतानाच त्याने विचार करण्याची विशिष्ट पद्धत घालून घेतली. यासच विचार करण्याचे शास्त्र असे म्हणता येईल. या विचार करण्याच्या शास्त्रास तर्कशास्त्र, लॉजिक असे म्हणतात. या विचार करण्याच्या शास्त्राच्या आधारावरच इतर सर्व शास्त्रांची इमारत त्याने उभी केली आहे. अशा प्रकारे नाना शास्त्रांची कास धरून त्याने सुखाचा शोध चालविला आणि सुखाची अपेक्षा केली. परंतु एवढा व्याप करूनही त्यास हे आढळले की सुखाचा लाभ होत नाही. ज्यासाठी जे करावयास करण्यास तो प्रवृत्त झाला ते करूनही हवा तो निर्णय किंवा परिणाम प्राप्त होईना. तेव्हा त्याने आपल्या विचार करण्यातच काही दोष असावेत असे समजून त्या शास्त्राची फेर तपासणी केली आहे. हे सर्व वारंवार केले. असे अनेकवार करूनही त्यास आपले साध्य साधेना आणि सुखप्राप्तीची साध्याच्या आंतरिक हाव तर काही केल्या नाहीशी होईना. या परिस्थितीमुळे तो व्यामोहात सापडला. अशा प्रकारे विचारांच्या प्रवाहात मनुष्य अमरत्वाचा शोध करावयास निघाला असता विचार करून करून या निर्णयास आला की या जगात अमर काही असेलच तर मरणच. म्हणजे तो नेमके विरुद्ध दिशेला जाऊन पोहोचला. अपेक्षित हेतूने ठराविक दिशेने विचार करून देखील विरुद्ध निर्णय आल्याने साहजिकच त्यास असे वाटू लागले की निर्णय चुकला. म्हणून फेर तपासणीस प्रारंभ केला. फेर तपासणी करूनही पुन्हा पुन्हा तोच निर्णय येऊ लागला. म्हणूनच शेवटी आपल्या विचार करण्याच्या शास्त्रास हा निर्णय अपवाद आहे असा निर्णय मान्य करून घेऊन त्याने आपले समाधान करून घेतले. आजच्या जगात बुद्धिवान होणे अतिशय कठीण आहे, कारण स्वतःच बुध्दिवादी म्हणणाऱ्याने कोणत्याही शास्त्राबद्दल पूर्वग्रह दूषित असू नये. त्या शास्त्राचा अभ्यास करूनच त्याबद्दल निर्णय घ्यावयास पाहिजे. अशा रीतीने शास्त्रांची कास धरून विचार करणारे फारच थोडे असतात आणि जे असतात ते कधीच कोणत्याही गोष्टीबद्दल निर्णायक भाषा वापरीत नसतात, वापरू शकत नाहीत. कारण प्रत्येक शास्त्राची मर्यादा त्यांना कळते आणि दुसऱ्या शास्त्रात ढवळाढवळ करण्याचा आपणास अधिकार नाही हेही ते ओळखून असतात. बुध्दिवादी कोणास म्हणावे याचे हे गमक आहे. आपले इच्छित साध्य करण्यासाठी माणसाने नाना प्रकार केले, परंतु अमक्याने सुखलाभ होईल असा हमखास निर्णय त्याच्या त्याच्या आतापर्यंतच्या वैचारिक निर्णय त्यास त्याच्या आतापर्यंतच्या शास्त्रीय वैचारिक प्रगतीमुळे कधीच घेता आला नाही. धनलाभ, विद्यार्जन, व्यवहार चतुरता, नैतिक आचरण आणि इतर भौतिक शास्त्रांतील प्रगती या सर्वांपैकी कोणतीही एक किंवा एका वे एका वेळी एकापेक्षा अधिक कशाने हमखास पाहिजे तो निर्णय अथवा परिणाम घडून आणता येईलच याची खात्री नाही. हेच काय ते त्यांनी निश्चित केले. आपल्या जीवनविषयक आवश्यकतेनुसार त्याने अनेकविध शोध लावले, पण कशाने त्यास सुख लाभेलच असे वाटले नाही, किंबहुना त्यास ते लाभलेच नाही. ही अगतिकता मनुष्यात जेव्हा जाणवू लागली तेव्हा त्याच्या ठिकाणी भक्तिवादास प्रारंभ झाला. त्यास आपल्या शक्तीचा अपुरेपणा जाणवल्यावरही सुखाची इच्छा कायम आहे हे पाहून भक्तीच्या, देवाच्या उपासनेशिवाय दुसरा मार्ग त्याच्या तर्कबुद्धीस दिसेना. संत महात्म्यांनी हा मार्ग सांगितला, त्याचे त्यांनी प्रकार देखील वर्णन केलेले. त्यांनी नवविध भक्ती सांगितली. त्यापैकी ज्याला जो प्रकार आवडेल वा सोपा वाटेल त्याचा त्याने अंगीकार करावा असे सांगितले. परमेश्वरानेच आपणास सुखाने जगण्याची तीव्रतम इच्छा दिली आहे. ती आपली इच्छा आपल्या प्रयत्नाने साध्य होत नाही तेव्हा त्यानेच ती आपली इच्छा पूर्ण करावी. तसे जर तो न करेल तर तो सिद्धसंकल्पी अथवा सत्यसंकल्पी ठरणार नाही. तो सत्यसंकल्पी असल्याने तो आपली इच्छा पूर्ण करेल हे निश्चित. तसे जर तो न करेल तर मनुष्य प्राज्ञात कधीही पूर्ण न होणारी अशी एक इच्छा देवाने निर्माण केली आहे असा दोष त्याच्यावरती येईल. त्याच्यावर असा दोष ठेवणे याकरता बरोबर होत नाही की त्याने मनुष्य मात्रच भक्तिमार्ग मोकळा करून ठेवला आहे, ज्या योगे मनुष्य ईश्वरास प्रसन्न करून घेऊन आपणास हवे ते मागून मिळवू शकतो. व्यवहारात ज्याप्रमाणे दुसऱ्यास आपलासा करण्यासाठी आपण त्याची स्तुती करतो, त्याच्या मनाप्रमाणे वागतो आणि हर प्रयत्नाने त्यास वश करून घेतो, त्याचप्रमाणे आणि त्याच नियमांनी परमेश्वरास वश करून घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. देवाजवळ आपले धन ऋण जमा केले पाहिजे. त्याशिवाय त्यासही आपल्याबद्दल आपलेपणा कसा वाटेल? द्रौपदीच्या हाकेला त्याने ऊ दिली आणि इतर स्त्रियांच्या हाकेला तो देत नाही, त्याचे कारण तरी काय असावे? केवळ अंतःकरणापासून हाक मारली जात नाही असे म्हणून समजूत करून घेणे निराळे, पण अत्यंत आपत्तीत असता अथवा इतर अशाच नाजूक प्रसंगी, उदाहरणार्थ आपल्या अत्यवस्थ मुलाला मांडीवर घेऊन मातेचे देवाच्या मदतीसाठी आव्हान करणे, टाहो फोडणे, हाक देणे वरवरची असते असे कसे म्हणता येईल? अशा वेळी हाक अंतःकरणापासून मारलेली असते सिद्ध करण्यास पुराव्याची आवश्यकता आहे काय? तथापि असे असूनही अशाही हक्कांना देव व देताना दिसत नाही याचे काय कारण असावे? तो निर्दयी आहे असे म्हणता येईल काय? तसेही म्हणणे योग्य नव्हे. तर आधीपासूनचा देवाजवळ आपलेपणा ऋण या मातेने निर्माण करून ठेवलेला नसतो, म्हणून देवावर संकट पडत नाही, किंबहुना तेथपर्यंत ती हाक पोचत नाही.
तेव्हा प्रत्येकाने प्रसंग पडल्यावर किंवा आपत्ती आल्यावर देवाचे नाव आठविण्यापेक्षा सतत भक्ती अथवा उपासना करीत राहणे अत्यंत आवश्यक आहे. देवाजवळ मनुष्याने त्यास आपल्याबद्दल आपलेपणा वाटावा अशी इच्छा असल्या असल्यास आधीपासूनच आपलेपणा निर्माण करावायचा हवा. म्हणजे ऐनवेळी तो संकटसमयी आपल्या हाकेला ओ देऊन आपल्या मदतीस धावून येईल. त्याच्या मनात आपल्याबद्दल आपलेपणा उत्पन्न करण्याच्या या प्रकारास उपासना अथवा भक्ती म्हणतात. केवळ बुद्धिवादाची कास धरून जगणे अशक्य आहे आता विद्वानांनाही कळून चुकले आहे. जे पूर्णपणे बुध्दिवादी नसतात आणि अर्धवट असतात त्यांचाच असा कटाक्ष असतो. शेवटी एक गोष्ट सांगितली ती अशी. एकदा एका तत्वज्ञास परगावी व्याख्यानास बोलाविले होते. ते कबूल करून हे विद्वान गृहस्थ त्या गावी व्याख्यान देण्यास जाण्यासाठी घरून आपल्या मोटारीतून निघाले. स्टेशनवर जाऊन त्या गावी जाण्यासाठी तेथील तिकीट घेतले व गाडीसाठी ते तत्वज्ञ प्लॅटफॉर्मवर उभे राहिले. थोड्या वेळानं गाडी आली, थांबली व सुटली. प्राध्यापकांनी गाडीचे डबे एकामागून एक आलेले आणि गेलेलेही पाहिले व ते तसेच उभे राहिले. नंतर दुसऱ्या गाडीने त्या गावी जाऊन त्यांनी व्याख्यान दिले आणि व्याख्यानात वरीलप्रमाणे जशी घडली तशी गोष्ट सांगितली. श्रोत्यांना वाटले आपण विद्वान म्हणून ज्यांना बोलविले ते अशी ही सामान्य गोष्ट काय सांगत आहेत. वस्तुतः प्राध्यापकांनी सांगितलेली गोष्ट योग्य होती. या ठिकाणी येण्यात वर सांगितलेल्या गोष्टीप्रमाणे माझे जे झाले तसे आयुष्यात तुमचे होऊ देऊ नका असे श्रोत्यांना त्यांना पटवायचे होते. तात्पर्य आपण यापासून धडा घेऊन असे होऊ देऊ नये. आपल्या डोळ्यादेखत आपली गाडी चुकू नये म्हणून आपण प्रत्येकाने तत्परतेने ईश्वराची उपासना भक्ती करण्यास प्रारंभ करावा, हेच इष्ट. अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. जय शिवराम.